हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बघा हे कांदा आहे ना, हे कांदा असा आहे गोलाकार कट केला आहे. आता त्याची मी तुम्हाला भजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय, ह्याच्यात थोडं तांदळाचं पीठ टाकले 2 चमचे, मीठ टाकले, काळा मसाला टाकलाय, तो का जिरे टाकले, ओवा टाकलाय क्रश करून, इथं मीठ टाकलेलं आहे आणि हे लाल मिरची, हे कोथिंबीर आहे. आता ह्याच्यामध्ये ना सोडा वगैरे काही टाकायचं नाही, ह्याच्यामध्ये कडक कडक तेल टाकायचं करताना. आणि आता हो का हे चिवडा लावायचा आहे त्याला, हे मक्याचा चिवडा, हे मक्याचा चिवडा तळलेला आहे, त्याला असं लहान करून घेतले. म्हणजे हे बेसन पिठामध्ये असे का मिक्स करायचे आणि बेसन पिठामध्ये मिक्स करून ह्याच्यात टाकायचे आणि परत तळायचे. आता हे राहिलेले भजे, ह्याचे पण बारके बारके भजे करायचे, पण ह्याचे करून दाखवते तुम्हाला बरं का. आता बेसन पीठ मिक्स करून घेते मी. ह्याच्यामध्ये नंतर तळताना गरम तेल टाकायचे 2 चमचे. कढईमध्ये तेल गरम झालं ना की ते गरम टाकायचं. आपल्या भज्याला जसं पीठ लावून घेतो ना त्याप्रमाणे आता पीठ लावून घेते मी आणि करताना दाखवते. आता हे बघा कांद्याचे सुद्धा तयार केलेलं आहे साहित्य होतं हे. हे अशी कांद्याची जास्त पातळ करायचं नाही बरं का, जास्त पातळ केलं तर हे चिवडा चिटकणार नाही त्याला. म्हणून आता ह्याच्यामध्ये ना कांदा ह्याच्यामध्ये मिक्स करते. तो का तेल चांगला गरम झालं होता, फॅन बंद करते थोडा. आता हो का हे कांदा ना ह्याच्यामध्ये मिक्स करायचा असा, हो का मिक्स केला ह्याच्यामध्ये, हो का ह्याच्यामध्ये असा मिक्स केला. आता ह्याला हो का ह्याच्यामध्ये मिक्स करायचा, हो का ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि तेलामध्ये तळायला सोडून द्यायचा. बघा तेलामध्ये कसं छान तळायला, एक एक सोडायचा मिक्स करून. आता ह्याच्यामध्ये हे मिक्स केलं, ह्याच्यामध्ये तेल टाकायचं मी विसरले बरं का, ह्याच्यामध्ये टाकले. आता हे लवकर लवकर आपल्याला फिरवून घ्यावं लागते बरं का, नाहीतर ते काळा होते परत मग. हो का असं फिरवून घ्यायचं, घाई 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 सोडायचे करून. एखाद्या वेळेस चिवडा जास्त लागते बरं का ह्याला. ह्याच्यामध्ये टाकला, आता ह्याच्यामध्ये टाकायचा आणि चिवडा चांगला मिक्स करायचा ह्याच्यामध्ये. ह्याला चांगला लागू द्यायचा चिवडा बरं का. हो का ह्याच्यामध्ये टाकला आणि गॅस बारीक ठेवायचा बरं का. गॅस जर तुम्ही मोठा ठेवला तर कांदा एकेरी आहे म्हणून सगळा कांदा जळून जाईल बरं. आता ह्याला चांगला लागलाय चिवडा बरं का, ह्याला चांगला लावायचा चिवडा, खुसखुशीत होते चांगले पुन्हा. हो का चिवडा चिटकलेला आहे ना, हाताला काढावा लागतो.
आता हे काही चांगला तळू द्यायचा. ह्याला ना बाजूला थोडासा बेसन चिवडा लागलाय म्हणून ते तसं दिसायलंय आणि कांदा चिटकलाय त्याला, एकाला एक कांदे चिटकून आले. चांगला कुरकुरीत होऊ द्यायचं बरं का, चांगला तळायचा. रिंग तयार होते बरं का त्याचे, कांद्याच्या भज्याचे रिंग तयार होते. मला खूप तळायचे तर मी तुम्हाला एवढे तळून दाखवते, का तर माझ्याकडे भरपूर जण आहेत आज जेवणाला. हे लागले ह्याला, आता ह्याला चिवडा लावायचा सगळा हे मिक्स करून. आणि माझं आज विकतचं बेसन आहे, त्याला चिवडा जास्त चिटकायला आहे बरं का. माझ्याकडे बेसनच दळून आणणं झालं नाही मला, म्हणून ते जास्त चिटकायला आहे. हे बघा, कांद्याची किती रिंग छान तयार झाले बरं का. तुम्ही ह्याच्यापेक्षा लाल काढू शकता बरं का. माझी जरी कांद्याच्या भज्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, चिवडा लावून, मकाचा चिवडा लावला बरं का, मक्याचा चिवडा केलेला तयार, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.